DHAMANGAON विधानसभेच्या 3 तालुक्यात संततधार पावसामुळे शेती पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी या मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने चांदुर रेल्वे एसडीओ कार्यालयावर शेतकरी कामगार नेते ॲडव्होकेट चेतन परडके यांच्या नेतृत्वात आक्रोश आंदोलन करण्यात आले. नैसर्गिक आपत्ती आणि पीक न आल्याने शेतकऱ्यांचे कर्ज वेळेवर परतफेड होत नाही. अशा स्थितीत शेतकऱ्यांचा बँक खात्यातील सिबिल NPA मध्ये गेल्याने त्यांचा थेट परिणाम त्याला उपलब्ध असलेल्या इतर सुविधावर होत आहे. त्यामुळे सरकारने कर्जाशिवाय अन्य कोणताही निकाल लागू नये, शेतकऱ्यांचे शेतकर्ज बँकांनी अधिक लक्ष देऊन निर्देश दिले पाहिजे अशी मागणी यावेळी करण्यात आली. याबाबतचे निवेदन उपविभागीय अधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना पाठविण्यात आले. या आंदोलनात स्वाभिमानी किसान संघटनेचे चेतन परडके यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्ते राहुल गावंडे, कपिल पडघन, सूरज वानखडे, महेश कुरसगे, सतीश गावंडे, रोशन नाईक, प्रशांत वायस्कर, प्रदीप गायनोर, प्रवीण इंगळे, अनिल निमकर, अनिल इंगोले, राहुल बनसोड, प्रवीण भुजासरे यांच्यासह असंख्य शेतकरी उपस्थित होते.
यावर्षी सुरुवातीपासूनच अतिवृष्टीने जो तमाशा केलेला आहे शेतकऱ्यांच्या वावरात, त्या प्रित्यर्थ शासनाने जी मदत जाहीर केलेली होती, दिनांक 22 ऑगस्टला जो GR काढला 13,600 रुपये जिऱ्यासाठी, बागायतसाठी काढला होता 22,700 रुपये. त्या संदर्भात कुठलीही मदत अद्यापपर्यंत शेतकऱ्यांना प्राप्त झालेली नाही. 8 सप्टेंबर 2022ला पुन्हा शासनाने GR काढला आणि त्यामध्ये सांगितले आहे की लाभार्थी निश्चित झाल्यानंतर ती मदत देण्यात येईल. दुसरी गोष्ट की माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी पीक विमा कंपनीला आदेश दिलेला आहे की 25% अग्रिम विमा शेतकऱ्यांना द्या, तरीसुद्धा अजून ती सुद्धा प्रोसेस झालेली नाही. त्यामुळे आम्ही शासनाला SDO मार्फत दिनांक 9 सप्टेंबर रोजी निवेदन दिलेलं होतं आणि त्यामध्ये इशारा दिलेला होता की शेतकऱ्यांच्या खात्यात दसऱ्यापूर्वी पीक विमा आणि अतिवृष्टीची भरपाई ही जमा करण्यात यावी. तसं आम्ही लेखी आश्वासन आज SDO साहेबांना मागितलं, पण साहेबांनी ते देण्यास टाळाटाळ केली. विशेष म्हणजे आज माननीय जिल्हाधिकारी साहेब आले होते, आम्ही प्रवेशद्वारावरच आमचं आंदोलन सुरू होतं, तरीसुद्धा जिल्हाधिकारी साहेबांनी आमच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आम्ही आज या आंदोलनादरम्यान हाच एक इशारा देत आहे की दसऱ्यापूर्वी जर शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमाचे 25% आणि अतिवृष्टीचे जर नुकसान भरपाई जमा झाली नाही तर आम्ही दसऱ्यानंतर प्रशासनाची दिवाळी होऊ देणार नाही, हा आम्ही इशारा देतो.
गजानन फिरके, Vidarbha news, Wadhona Gaikwad.